मंडळी नमस्कार. बासर इथं सायंदेवांना वरदान देऊन सद्गुरू श्रीमन नृसिंहसरस्वती महाराज आरोग्य भवानी क्षेत्री आले व गुप्त रूपाने इथं राहिले. त्या ठिकाणी आपण आज आहोत. अंबा आरोग्य भवानी डोंगर तुकाई या ठिकाणी. चला आपण दर्शन घेऊ इथं. अंबा माता की जय, माता की जय,
स्वस्ति स्वस्ति.
अंबा माता की जय. आता आपल्याला इथले पूजा करणारे पुजारी जे आहेत, आपलं नाव सांगा आणि या स्थानाची महती सांगा.
हो हो हो.
<laughs>
बालासाहेब Dattatrey पुजारी.
अच्छा.
आम्ही वैद्यनाथ, काळात्री आणि डोंगर तुकाई याचे पुजारी आहेत फार पूर्वीपासून.
हां हां.
आणि आम्हाला निजामाच्या काळामध्ये नाथरा म्हणून गाव आहे मुंडे साहेबाचं, तिथं जमीन दिलेली आहे
हो, बरोबर. हां,
करून खा म्हणून. पहिल्या काळामध्ये उत्पन्न कमी होतं, तर असं आहे आमचं.
बरोबर. हो, मंदिराची सेवाही करायची आणि त्या बदल्यात आपण उत्पन्नही घ्यायचं.
आणि हा उत्पन्न पण खायचं पूर्वी नव्हतं म्हणून दिलेली आहे.
हां, हो हो, बरोबर
हा, आता ह्या 15-20 वर्षात थोडंसं वाढलंय. हा, आणि डोंगर तुकाईच्या खाली जे गुहा आहे ते Dattatrey चे चरण आहेत.
बरोबर बरोबर. गुहा आहे. हो हो.
आणि तिथं दोन महाराज येऊन गेले, तर टेंबे महाराज आणि नरसिंह सरस्वती यांना इथं वास्तव्य केलं.
सतू महाराज. हो.
आणि Gurucharitra च त्यांना म्हणजे वाचन करून,
15वा अध्यायाचं इथं घडले इथं 15वा अध्याय.
हा त्यांना वाचन ते करून मग आपल्या आपल्या
हो, गुप्त रूपानं महाराज खाली गुहेमध्ये राहिले होते नृसिंहसरस्वती महाराज, आणि त्यांच्यावर सिद्ध महाराज, सिद्ध म्हणून होते ते.
हो हो हो. त्यांचे जे अनुयायी होते त्यांना गाणगापूरला नरसोबावाडीला वाट लावलं त्यांना.
हां, बाकीच्यांना पाठवून दिलं होतं, बाकीच्या शिष्यांना पाठवलं आणि एक शिष्य फक्त इथं राहिले होते ह्या गुहा.
हो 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 हो.
मी आता गुहा दाखवतो सगळ्यांना ह्याच्यातून आहे.
अशी आख्यायिका आहे.
बरोबर, हां, घडलेली गोष्ट आहे ती.
हो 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 हो.
<laughs> चला दाखवतो महाराज मी सगळ्यांना. जरा थोडा अवघड मार्ग आहे, सावकाश जाऊ आपण.
काय करता आता, आणि अवघडातूनच मार्ग निघत आहे.
<laughs>
सोपा असल्यावर त्याचं महत्व वाटत नाही ना, हे विशेष आहे.
होय होय. इथं अगदी खडी गुहा आहे. इथं सावकाश अगदी एक व्यक्ती साधारण एका वेळेला जाऊ शकतो इथं.
आणि मध्ये दोघं तिघ जण थांबू शकते तर.
खाली आत जाऊन मात्र दोघं तिघं थांबता येते तिथं.
हो, 4-4 तास वयस्कर माणसं पण इथं Gurucharitra वाचते तर 7-7 दिवस 4-4 तास ठेवून वाचते तर नित्य नियमानं काही जण.
वाचतात, बरोबर. Gurucharitra चं वाचन करतात, बरोबर. हो हो. चला मंडळी, एक एक पायरी आपण इथं खाली उतरत बसत जावं लागतं.
इथं सद्गुरू महाराज श्रीमन नृसिंहसरस्वती महाराज त्यांच्यासमोर पादुका, चरण पादुका, सिद्ध स्वामी ज्यांनी Gurucharitra नामधारकांना सांगितलं, त्या दोघांनी या स्थानी तपश्चर्या केली. हा मार्ग आपण बघा इथं. आणि इथूनही साधारण एक दोन माणसं ते जास्तीत जास्त तीन माणसं बसू शकतील अशी ही जागा आहे. 14व्या अध्यायामध्ये सायंदेवांना यवनापासून मुक्त केल्या, यवन भयापासून मुक्त केल्यानंतर महाराज इथं आरोग्य भवानी क्षेत्री आले आणि इथं गुप्त रूपानं त्यांनी इथं तपश्चर्या केली. नंतर टेंबेस्वामी महाराजांनी या स्थानाचा, जसे इतर स्थानं त्यांनी दाखवून दिले की हे स्थान अमुक आहे वगैरे, त्याप्रमाणे हे स्थान टेंबेस्वामींनी देखील उजेडात आणलं असं म्हणायला हरकत नाही. आणि इथं टेंबेस्वामी महाराजांनी देखील इथं तप केलं ह्या स्थानी. तर असे हे दिव्य स्थान जिथं गुप्त रूपानं महाराजांनी तपश्चर्या केली, ध्यान केले आणि विशेष म्हणजे श्रीविद्येची साधना इथं केली, ती ही भूमी, ती ही गुहा, ती ही जागा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.